नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. राजापूरच्या शिवशक्ती महिला गोविंदा पथकाच्या कोकण कन्या मुंबईमध्ये डंका करायला सज्ज. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथील शिवशक्ती महिला गोविंदा पथकाचे यावर्षी 19वे वर्ष असून यावर्षी मुंबईमध्ये कोकणच्या या कन्या डंका करायला सज्ज झाल्या आहेत आणि त्यासाठी कसून सराव सुरू आहे. दरवर्षी मुंबईत सराव करून या कोकणी मुली गावी हंडी फोडायला यायच्या, पण यावर्षी दहीहंडीची पंढरी समजल्या जाणाऱ्या मायानगरीत अर्थात मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाण्यासारख्या मोठमोठ्या दहीहंडीच्या स्पर्धेत हे पथक सहभागी होणार आहे. शिवशक्ती महिला गोविंदा पथक राजापूर कोकण कन्या हे कोकणातील एकमेव महिला पथक आहे जे मुंबईतील दहीहंडी स्पर्धेत सहभागी होणार आहे. 24 ऑगस्टला मीरा रोड एक्सपर्ट गोविंदा आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय दहीहंडी स्पर्धेत शिवशक्ती महिला गोविंदा पथक कोकणचं नाव घेऊन उतरणार आहे. तर 27 ऑगस्टला दहीहंडीच्या दिवशी मुंबई ठाणेमधल्या मोठमोठ्या हंड्यांमध्ये सहभागी होणार आहे. कोकणातील महिला पथक हे 6 थर लावून 7 थरांचा विश्वविक्रम करण्याच्या तयारीत आहे आणि या पथकाच्या या धाडसी उपक्रमाला रत्नागिरीचे नेते किरण भैया सामंत यांनी सर्वतोपरी पाठबळ दिलेलं आहे. या पथकाची तयारी आणि त्यांच्या या सर्व प्रवासात भैया सामंत त्यांच्या पाठीशी आहेत आणि मुंबईतील दहीहंडी उत्सवात कोकणचं नाव नक्की उंचावू असं या महिलांनी सांगितलेलं असून सर्व मुंबईतील चाकरमणी मंडळींनी आपल्या पथकामध्ये सहभागी होऊन आपल्या भगिनींना साथ द्या असं आवाहन शिवशक्ती महिला पथकाचे कार्यवाह प्रशिक्षक प्रतीक अशोक गुरव यांनी केलं. आमचे सिंधुदुर्ग तरळेचे प्रतिनिधी निकेत पावसकर यांच्याकडून.